आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. खोपोलीचे दिनेश जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या हस्ते शानदार उद्घाटन, चाहत्यांची मोठी गर्दी. खोपोली शहरात मोगलवाडी परिसरात गोरगरिबांच्या हाकेला धावणारा, समाजसेवा आणि धार्मिक कार्याला प्राधान्य देणारा तरुण नेतृत्व दिनेश जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन मावळचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या हस्ते मोठ्या जल्लोषात झाले. ढोलताशांचा गजर आणि फटाक्यांची आतषबाजी आणि परिसरातील आबालवृद्धांपासून तरुण वर्ग व मोठ्या प्रमाणात मायमाऊल्या दिनेश जाधव यांना शुभेच्छा देत भविष्यातील आमच्या प्रभागाचा नेता अशीच जणू काय शुभेच्छांचा वर्षाव करत होत्या. त्यामुळे दिनेश जाधव यांनीही त्याला दुजोरा देत आगामी येणारी खोपोली नगरपालिकेची निवडणूक लढवू आणि जिंकू असा विश्वासही व्यक्त करत नागरिकांची सेवा करणार असल्याचं सांगत होते. त्यांच्यावर शिवसेना बांधकाम कामगार सेलच्या रायगड जिल्हा अध्यक्षपदी निवड करून महाराष्ट्र कोकण विभागाचे प्रमुख सचिन उर्फ सनी इंगळे यांनी त्यांच्या कार्याला अधिक बळ देण्यासाठी जबाबदारी देऊन मोठं गिफ्टच जाधव यांना दिलंय. त्यामुळे त्यांचे कार्य अधिक जोमानं सुरू राहील आणि जनमानसांची मने अधिकपणे जिंकतील असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केलाय.
दिनेश जाधव याच्या कार्यालयाचं उद्घाटन आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होतं. या परिसरामध्ये दिनेश जाधव गेले अनेक वर्ष काम करतोय आणि चांगलं काम करणारा एक युवा सहकारी म्हणून या परिसरामध्ये काम करतोय. आपण पाहिलं असेल की या संपूर्ण परिसरामध्ये मी स्वतः, स्थानिक आमदार महेंद्र शेठ थोरवे, त्याचबरोबर शिवसेना पक्षाचे माझे सगळे सहकारी या परिसरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात. खोपोलीसारख्या शहरामध्ये नागरिकांच्या समस्या सोडवण्याचं काम आणि त्याचबरोबर या परिसरामध्ये विकासात्मक काम करण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून चांगल्या पद्धतीने होत आहे. मला खात्री आहे आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून एक एक कार्यकर्ता आमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे आणि त्या कार्यकर्त्याला बळ देणं, ताकद देणं, शेवट पक्ष संघटनेमध्ये वार्ड रचना झाल्यानंतर, रिझर्वेशन झाल्यानंतर कोणत्या प्रकारचं रिझर्वेशन पडेल आणि त्या दृष्टिकोनातून पुढच्या गोष्टी खरं तर बोलता येतील. परंतु दिनेश जाधव एक चांगला कार्यकर्ता या परिसरामध्ये काम करतोय आणि त्याच्या कार्यालयाचं उद्घाटन माझ्या हस्ते आज या ठिकाणी संपन्न.
करतो. गेली तेरा चौदा वर्ष आपण ह्या सामान्य कार्य जे समाजसेवा करतोय, त्याच्यामधून तुमच्या सर्वांच्या आशीर्वाद आशीर्वादाने आपण हे सामाजिक कार्य चालू एवढे तेरा चौदा वर्ष सर्व म्हणजे कोरोना असो, विशालवाडी असो, कुणाची गरिबाची मदत असो, हॉस्पिटल असो, त्याच्या माध्यमातून आपण आपल्या माध्यमातून छोटी मोठी समाजसेवा करत असतो. समाजसेवा करत असताना प्रत्येक सर्वांचे लाभलेले आपल्याला आशीर्वाद याच्या माध्यमातून हा आपला सर्व आपण जनसंपर्क कार्यालय उभा केलेला आहे. ह्याच जनसंपर्क कार्यालयामधून ज्या लोकांचे काही आड अडीअडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील, त्यांचे आपण ते कार्यक्रम त्यांचं या ठिकाणी बसून आपण त्यांना एक एक आपला माणूस, एक आपला हक्काचा माणूस म्हणून आपण त्यांच्या पाठीशी नेहमी सदैव राहू. ओके, मी आता आदरणीय पहिले जे एव- खासदार साहेब आहेत ते माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्ता प्रेम ठेवून या ठिकाणी आलेले आहेत. दुसरी गोष्ट, कर्जत खालापूरचे आमदार आहेत. आमदार साहेबांसाठी मी गेली तेरा चौदा वर्ष प्रामाणिक त्यांचं काम करतो, निष्ठावंत त्यांच्यासाठी मी जेवढं म मनापासून जेवढं व्हायचं तेवढं त्यांच्यासाठी काम करतो. आणि गेलेली माझी सर्व मुलं असतील, माझ्यावर प्रेम करणारे असतील, आता माझे मोठे बंधू आहेत सनीबाई इंगले, हे माझ्या माझ्या प्रेमासाठी कल्याणवर त्यांचा वेळात वेळ काढून सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर खूप जणांचं प्रेम आहे, म्हणून आपण हा एवढा मोठा जनसंपर्क कार्यालयाचं ओपनिंग केलेलं आहे. आणि भविष्य काळामध्ये आपल्याला नगरसेवक बनायचं आहे, पण ते सर्वांच्या आशीर्वादाने आपण बनणार आहे. कुठल्या राजकीय पुढाऱ्याचा आपल्यावर आशीर्वाद तर आहेच, पण आपल्यावर जनतेचं प्रेम आपल्यावर आहे, लोकांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आपण शंभर टक्के नगरपालिका लढवणार आणि निवडून पण येणार.
एकोणीस जुलै रोजी सायंकाळी दिनेश जाधव यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांचं आगमन होताच फटाक्यांची आतषबाजी आणि ढोलताशांच्या गजरानं सारा परिसर दुमदुमून गेला आणि या कार्यालयाच्या उद्घाटनाची मोठी चर्चा सर्वत्र सुरू आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या तोंडून भावी नगरसेवक म्हणून जाधव यांचं नाव घेतलं जात होतं. यावेळी शिवसेना बांधकाम कामगार सेनेचे कोकण प्रमुख सचिन उर्फ सनीभाऊ इंगळे, ठाणे महिला जिल्हाध्यक्ष विद्या जाधव यांसह खोपोलीचे माजी नगरसेवक कुलदीपक शेंडे, पंकज पाटील, माजी नगराध्यक्ष सुनील पाटील, मंगेश काळोखे व शेकडो कार्यकर्ते दिनेश जाधव यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
लहान भाऊ आहे आणि कितीही कार्यक्रम त्यांनी केलेले आहेत. मी समाजसेवा केलेली आहे, त्यांनी भरपूर बघतो त्याचा कार्यक्रम. तो एवढं मोठे कार्यक्रम तळात म्हणजे खालनावरती असं गेलेलं आहे, म्हणजे शून्यात ईश्वर निर्माण केलेलं आहे, गोरगरिबांची सेवा केलेली आहे. आम्ही त्याचं कार्य बघितलं. आम्ही शिंदे, एकनाथ शिंदे साहेब आमचे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, आम्ही त्यांच्यामार्फतच काम करतो. महाराष्ट्र राज्य आम्ही बांधकाम कामगार सेनेचं काम करतो. आणि दिनेशचं कार्य बघितलं, दिनेशचं तळागाळात जी गोरगरिबांची सेवा बघितली की आज कुठेही असला तरी दिनेश जाधव फक्त आवाज रात्री अपरात्री रात्री बारा वाजता जरी फोन केलं कोणी कार्यकर्ता वार्डचे, कुठलेही वार्डचे असो, तरी दिनेश जाधव हा तिथे प्रथम म्हणजे आप्पा आमचा तिथे उभा असतो आणि गोरगरिबांना कुठलंही काम असतो त्याची मदत असते, मग सुखात असो दुखात असो कुठेही असो. आणि दुसरी गोष्ट, दिनेश जाधव यांचे आम्ही कार्य बघितले, काम बघितलं. रायगड जिल्हा हा पद हा कामगार महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार सेनेचा खूप मोठा जबाबदारी आहे. गोरगरिबांची सेवा आहे, त्याच्यामध्ये खूप कामगारांना खूप मदत आहे. गोरगरीब एखादा कामगार जर आपण जर काम करत असताना ॲक्सिडेंट झाला तर त्याला गव्हर्नमेंटच्या मार्फत आपले निधी सा शिंदे साहेबांनी केलेलं आहे की सहा लाख रुपये त्याच्या घरच्यांना शिक्षण, मुलांना पूर्ण पहिलीपासून शिक्षण आहे. गोरगरीब धनु धुणे भांड्याची कामं करतात, त्यांना काही कोणी वारीस नसतो त्या कामगारांना. त्यांना आता आम्ही इकडे रायगड जिल्ह्यामध्ये दिनेश जाधव हा वारीस दिलेला आहे. दिनेश जाधव यांना आम्ही बांधकाम कामगार जिल्हा अध्यक्ष पद दिलेलं आहे आणि त्यांना एवढं मोठं पद सोपवलं आहे आणि त्यांनी ते कार्य भा कार्य हातात घेतलेलं आहे. आणि आम्हाला अशी अशी हे इच्छा आहे की दिनेश जाधव आहे रायगड जिल्ह्यामध्ये योग्य उमेदवार आम्ही निवडलेला आहे.
बद्दल खूप काही आहे. आज दिनेश भाऊचे कार्य खूप मोगलवाडीत, मी प्रॉपर रहिवासी मधुकर पांडू पार्टे, प्रॉपर मोगलवाडीतला आहे, इथे राहत असतो. पण दिनेश भाऊचे काम आज कुठेही कमी पडत नाही. कुठल्याही कार्यक्रमाला, सुखादुखाला सहभागी आहेच आहे. आप्पाला सांगायची खोटी रात्री वेळ आपले काही कधी नाही म्हणत नाही. कुठलाही माणूस आला तरी आत्ताच्या टायमाला दिनेश आप्पा फक्त आमचं नावच आहे, एक ब्रँड आहे दिनेश आप्पा. आप्पा एक आमचं आमची इच्छा आहे की नगरसेवक व्हावा, ही आमची मनपूर्वक इच्छा आहे सर्व रहिवाशांची. दिनेश आप्पाने आम्हाला सहकार्य भरपूर केलेलं आहे आत्तापर्यंत.